नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी यूट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनेलेन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नवापूर येथील एस टी आगारातर्फे बस स्थानकावर लालपरी एस टीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला एक जून एकोणावीशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अहिल्यादेवी मार्गावर एस टी महामंडळाची पहिली बस धावली होती या अनुषंगाने व सन्मानार्थ एस टी महामंडळाकडून दिनांक एक जून हा दिवस एसटी महामंडळाचा वर्धापन दिन म्हणून साजरा करण्यात येतो या अनुषंगाने नवापूर बस स्थानकावर नवापूर आगाराला आरामदायी व सुरक्षित अशा पाच बसेस मिळाल्या आहेत या बसेचे उद्घाटन नवापूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी त्यांनी नवीन बसेसचे पूजन व श्रीफळ फोडून उद्घाटन केले त्यानंतर बसेसच्या प्रवेशद्वारावरील फीत कापून आमदारांनी एसटीत बसून प्रवास केला यावेळी त्यांच्यासोबत नवापूर आधार प्रमुख विजय पाटील यांसह हो महामंडळाचे कर्मचारी उपस्थित होते नवापूर बस स्थानकावर एस टी चीष कुमार एसटीचा वाढदिवस साजरा केला प्रसंगी प्रवाशांना पेडे व गुलाब पुष्प देऊन आमदारांनी शुभेच्छा दिल्या यावेळी पोलीस निरीक्षक भाऊसाहेब लांडगे आधार प्रमुख विजय पाटील स्थानक प्रमुख रवींद्र जगताप वाहतूक निरीक्षक नगराळे सहाय्यक वाहतूक निरीक्षक भोळे कार्यशाळा अधीक्षक ठाकरे ज्ञानेश्वर पवार आधार लेखाकर गायकवाड आदी उपस्थित होते आज दिनांक दोन हजार पंचवीस एक जून दोन हजार पंचवीस एस टी महामंडळाचा सत्यात्तरावा वर्धापन दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आले दिनांक एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अन्नगर मार्गावर एस टी महामंडळाची पहिली बस धावली होती याच्या सन्मानार्थ एस टी महामंडळाकडून दरवर्षी एक जून हा दिवस एस टी महामंडळाचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी एस टी आपला सत्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करीत आहे या निमित्ताने रा नवापूर बस स्थानकावर नवीन पाच बसेस नवापूर आगाराला मिळाल्या ज्या स्वमालकीच्या एस टी महामंडळाच्या बसेस आहेत अतिशय आरामदायी आणि सुरक्षित अशा बस आहेत त्याचं उद्घाटन नवापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मान्य श्रीदादा नाईक यांच्या हस्ते मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला यावेळी मोठ्या प्रमाणात प्रवासी बांधव राप कर्मचारी उपस्थित होते प्रथमतः केक कापून व प्रवाशांना साखरपेढे भरवून आणि एस टी महामंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला नवापूर लाईव्ह न्यूज एन ए आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ